नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या श्री महालक्ष्मी या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा ओळखला जातो. गुढी याचा अर्थ हिंदू ब्रह्मदेव आणि त्यांचा ध्वज, त्यांचं प्रतीक, आणि पाडवा म्हणजे चंद्राच्या पहिल्या टप्प्याचा तो दिवस असतो. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडव्याचा काय शुभमुहूर्त आहे, साहित्य काय आहे आणि जे तुम्ही गुढीपाडव्यामध्ये जे काही साहित्य वापरता त्याचा तुम्हाला कसा उपयोग करून तुमच्या घरची परिस्थिती तुम्हाला सुधारावायची आहे. काही लोकं ते साहित्य फेकून देत असतात, तर तसं करायचं नाही. त्याचा आपल्याच घरामध्ये उपयोग आपल्याला करून आपल्या घराची परिस्थिती ही आपल्याला सुधारावायची आहे. तर तसं मी उपाय तुम्हाला या व्हिडिओतून आज सांगणार आहे. व्हिडिओ अगदी तुमच्या फायद्याचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही बघा. आणि गुढी कशी उभारायची, काय मुहूर्त आहे, कशा पद्धतीने तुम्हाला सारी पूजा करायची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओतून मी आज तुम्हालापर्यंत देण्याचा प्रयत्न करत आहे. तर यावर्षीची गुढीपाडवा हा तीस मार्च म्हणजेच वार आहे रविवार या दिवशी आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठून अभ्यंग स्नान तुम्हाला करायचं आहे. सर्वप्रथम तुमचं देवघर तुम्हाला स्वच्छ करायचं आहे, देवांना स्नान करायचं आहे. त्याचबरोबर आपलं घर अंगण तुम्हाला स्वच्छ करून घराच्या समोर तुम्हाला छानशी रांगोळी काढायची आहे. घराला आंब्याचं तोरण तुम्हाला लावायचं आहे. दरवाजामध्ये एक दिवा तुम्हाला लावायचा आहे, तो आपल्या पितरांना समर्पित आपण प्रत्येक सणासुदीला एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मंदिराला तुम्हाला आंब्याचं तोरण, फुलं वगैरे तुम्हाला बांधायची आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्या घराची साफसफाई स्वच्छता झाल्यानंतर मगच आपल्याला गुढी उभारायची आहे. असं नाही की आपल्या देव हे पारुश आहेत आणि आपण गुढी उभारतोय, तर हे साफ चुकीचं आहे. तुम्ही चुकीच्या पद्धतीने मग गुढी उभारत आहात. त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम आपल्या घराची, आपल्या देव देवघराची आपल्याला स्वच्छता करायची आहे आणि नंतर गुढी. त्यानंतर ही घराण्याची आपली परंपरा आहे, त्यानुसार आपल्याला हा सण साजरा करायचा असतो. त्यामुळे मातेचा चांगला आशीर्वाद आपल्यावरती, आपल्या घराला लागत असतो, आपल्या मुलाबाळांना लागत असतो. या गुढीपाडव्याला तुम्हाला तांब्याच्याच तांब्या तुम्हाला वापरायचा आहे कलश म्हणून. बघा, काही ठिकाणी जो कलशावरती तांब्या वापरतात ना, तो स्टीलचा असतो किंवा एखादा ग्लास असतो, तर हे साफ चुकीचं आहे. तर तुम्हाला तांब्याचाच कलश का तुम्हाला लावायचा आहे आणि तो पण उलटा लावायचा असतो, याचं एक तांत्रिक कारण आहे. तर जी गुढीपाडव्याला तांब्याचा कलश उलटा ठेव उलटा खालच्या दिशेने ठेवला जातो, त्याची एक ठेवण्याची एक प्रथा आहे. कारण कलशातून निघणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत त्या जमिनीकडे स्थलांतर करत असतात. त्यामुळे काय होतं की शुद्धीकरण केलं जातं आणि वातावरणातील नकारात्मकता दूर होत असते.
तांब्याच्या कलशाला कडुलिंबाची पाने आणि रेशमी वस्त्र लावल्याने कलशातून ज्या निघणाऱ्या लहरी आहेत त्या सात्विक असतात आणि त्यामुळे काय होतं की घरातील जे वातावरण आहे ते शुद्ध होत असतं. घरात जर काही नकारात्मकता आहे, तुमच्या घराला नजर लागलेली आहे, कोणताही वास्तुदोष जर असेल तर मी म्हणेन की तुम्ही गुढी हा दरवर्षी उभारलीच पाहिजे आणि जे काही नियम आहेत ते पाळून तुम्हाला गुढी उभारायची आहे. तर त्यामुळे काय होतं, कलशात उलटा ठेवण्याचं हेच कारण आहे की कलशातून या दिवशी लहरी निघत असतात ज्या सात्विक असतात, खूप पवित्र लहरी असतात आणि त्यामुळे आपल्या घरातलं जे काही दूषित घटक असतात ते जळून खाक होत असतात आणि आपल्या घरातील वातावरण अगदी पवित्र होत असतं. आणि असे वातावरणामध्ये सगळे देवी देवता हे आपल्या घरात वास करत असतात. जसं की आपली कुलदेवता असेल, आपली ग्रामदेवता असेल, लक्ष्मी माता असेल, यांचं आपल्या घरामध्ये आगमन होत असतं. जर तांब्याची दिशा सरळ ठेवली तर लहरी फक्त वरच्या दिशेनेच जातील आणि जमिनीकडे त्यांचं स्थलांतर शुद्धीकरण होणार नाही. त्यामुळे धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की तांब्या हा पालथा जमिनीच्या दिशेने तुम्हाला ठेवायचा असतो. आपण बघतो प्रत्येक पूजे कार्यामध्ये तांब्या हा सरळ ठेवला जातो, फक्त गुढीपाडव्यामध्ये तांब्याचा कलश आहे तो उलटा ठेवला जातो, त्याचं हेच कारण आहे. त्यामुळे त्या तांब्यावरती जे काही आपण स्वास्तिक काढत असतो ना, त्यातून सुद्धा सात्विक लहरी स्पंदपणे बाहेर पडत असतात आणि त्यामुळे आपल्या घरात शुभ वातावरण तयार होतं किंवा शुभ घटक आपल्या घरामध्ये निर्माण होत असतात. तर गुढी ही सकाळी तुम्हाला कोवळ्या उन्हामध्येच उभारायची आहे. सूर्योदय झाल्यानंतर एका थोड्या मिनिटानंतर किंवा अर्ध्या एक तासामध्येच तुम्हाला ती उभारायची असते. तुम्ही जेवढ्या लवकर गुढी उभारणार ना सकाळी, तेवढ्या लवकर सूर्यामधून ज्या सात्विक लहरी निघत असतात त्या तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असतात. आणि अशामध्ये तुम्ही जर गुढी उभारली तर सोन्याहून पिवळं तुम्हाला म्हणावं लागेल, कारण की त्यामुळे माता लक्ष्मी ही देखील तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि कारण माता माता अशाच घरामध्ये प्रवेश करत असते जिथलं वातावरण शुद्ध असतं, पवित्र असतं. तर थोडक्यात सांगायचं काय की योग्य वेळेत जर तुम्ही गुढी उभारली तर तुमच्या घरातलं वातावरण हे पवित्र होणार आहे आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात वास करणार आहे. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवून गुढी उभारायची आहे तुम्हाला सकाळी. तसं तर गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो, त्यामुळे पूर्ण दिवस तुमचा या दिवशी शुभच मानला गेलेला आहे. हा दिवस खूप पवित्र चांगला दिवस असतो. या दिवशी नवीन कार्य, गृहप्रवेश, मुलांचं नामकरण, सोनं खरेदी अशा अनेक चांगल्या शुभ कार्य घडत असतात किंवा केले जात असतात. हा एक शुभ सण आहे. जो कोणी गुढीपाडवा हा सण व्यवस्थितरित्या पार पाडेल आणि या दिवशी काही विशेष असे उपाय करेल त्याच्या घरी दरिद्रता कधी राहणार नाही. त्याच्या जीवनातील जी काही संकटे आहेत ती नाश पावत असतात. घरात आजारपण असेल, सतत संकटे येत असतील, भांडण कलह असेल किंवा नवरा बायकोमध्ये भांडणं कलह असतील तर यामुळे या गुढीपाडवा जर तुम्ही घरामध्ये योग्यरित्या तुम्ही उभारली तर त्याचा परिणाम घरामध्ये होत असतो आणि घरातील नकारात्मक जी शक्ती आहे ती नाश पावत असते आणि घरात पसरलेला जी काही वाईट शक्ती आहे तिचा नाश होऊन घरात सकारात्मकता पसरत असते आणि त्या सकारात्मकतेमुळे घरातील लोकांवरती सुद्धा तिचा चांगला परिणाम होऊन त्यांच्याही मनावरती त्याचा चांगला परिणाम होतो आणि घरातील माणसं अपने आप चांगलं वागायला लागत असतात. तर गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण गुढी व्यवस्थितरित्या पार पडली तर आपल्या घरी वर्षभर जी सेवा आपण करत असतो, पूजापाठ करत असतो, याचं आपल्याला फळ आहे ते लवकर मिळत असतं. कारण आपल्या घरामध्ये आपण पवित्र वातावरण तयार करत असतो आणि अशा पवित्र वातावरणामध्ये केलेली पूजा असेल, पाठ असेल, ते आपल्याला लवकर फलदायी ठरत असते. तर गुढी ही प्रदोष काळात काढायची आहे. प्रदोष काळ म्हणजेच काय, तर सूर्य मावळल्यानंतर काढायची नाही. सूर्य मावळायच्या अगोदर थोडा एक अर्धा तास तुम्हाला ही गुढी काढायची आहे. जसं गुढी उभारतो त्याच पद्धतीनं गुढी ही वेळेवर काढणं ही देखील खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तुम्ही हे नियम तुम्हाला पाळायचे असतील तरच तुम्ही गुढी ही उभारायची असते, नाहीतर ती गुढी उभारून तुम्हाला काहीच त्याचा फायदा होत नसतो. आणि बघा मित्रांनो, मी आता तुम्हाला त्या तांब्याचा उपयोग सांगणार आहे जो तुम्ही गुढीला लावलेला आहे. त्याचा एक उपाय तुम्हाला मी आता सांगत आहे. तो जर केला तर तुम्ही तुमच्या घरामध्ये पैशाची धनधन धनधान्याची भरभराटी होण्याचा हा उपाय आहे. आणि असा उपाय केला तर तुमच्या घरामध्ये पैशाची कधीच कमी पडणार नाही. असा उपाय आहे जो गुढीपाडव्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला करायचा आहे. तुम्ही उतरलेली गुढीचा जो तांब्या आहे तो लगेच बेसिंगमध्ये धुवायला टाकत असता, तर ही तेच तुम्ही खूप मोठी चूक करत आहात. त्या तांब्यामध्ये अनेक सात्विक प्रकारच्या लहरी निर्माण झालेल्या असतात आणि त्यामुळे त्या लहरींचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. त्या लहरीमध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळू शकतो आणि तुमचं भाग्य चमकू शकतं. तुम्हाला जर करोडपतीसुद्धा हा तांब्या बनवू शकतो आणि व्हायचा असेल तर हा एक उपाय तुम्ही नक्की करा. या तांब्यामध्ये त्या रात्री तुम्हाला धान्य भरायचं आहे. धान्याच्या खाली तुम्हाला थोडे सुट्टे पैसे तुम्हाला ठेवायचे आहेत आणि मग त्यावरती तुम्हाला धान्य भरायचं आहे आणि एका डिशनं तो झाकून तुम्हाला रात्रभर तो तांब्या ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्यातील जे काही धान्य आहे ते तुमच्या साठवणीच्या धान्यामध्ये तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि जे पैसे आहेत ते तिजोरीमध्ये तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. किंवा आपल्या घरात जो करता धरता माणूस आहे, जो कामावरती जात असतो, जिथून आपल्या घरी पैसा येत असतो त्याच्या पॉकेटमध्ये ते पैसे तुम्हाला ठेवायचे आहेत. तर अशामुळे घरामध्ये धनदौलतीमध्ये वाढ होत असते, आपल्या तिजोरीमध्ये धनदौलतीमध्ये वाढ होत असते. तर तुमच्या जे काही धनधान्य आहे त्याच्यामध्ये सुद्धा वाढ होण्यासाठी हा एक चांगला उपाय आहे. कारण त्या तांब्यामध्ये एक प्रकारचा माता लक्ष्मीचा वास झालेला असतो, एक सात्विक घटक निर्माण झालेले असतात आणि त्या घटकांमुळे आपल्या आपल्या नशिबाला चालना मिळत असते, आपलं नशीब चमकत असतं. नंतर जो गुढीची जी काही प्रसाद आहे, गाठीचा प्रसाद आपण म्हणतो, तो घरातील सर्वांनी त्या दिवशी खायचा आहे. त्यामध्ये सुद्धा सकारात्मकता पसरलेली असते आणि ती आपल्या सर्वांच्या शरीरामध्ये गेल्यानंतर आपल्याला जर काही आजार असतील, काही असेल तर ती निघून जाण्यासाठी त्याचा खूप चांगला परिणाम होत असतो. जी कडुलिंबाचा पाला आपण जे काढा बनवत असतो तो देखील आपण सर्वांनी थोडा थोडा खाल्ला पाहिजे. त्यानंतर जे कडुलिंबाची आपण ढाळी जी गुढीला लावलेली आहेत, पानं लावलेली आहेत, ती सुद्धा धान्यामध्ये थोडी तुम्हाला टाकायची आहेत आणि थोडी आपल्या मंदिरामध्ये ठेवायची आहेत. आणि राहिलेली जी गुढीची पानं आहेत ती आपल्या घराच्या टेरेसवरती किंवा तुमच्या छतावरती तुम्हाला टाकायची आहेत. त्यामुळे काय होतं की कोणतीही वाईट शक्तीचा असर आपल्या घरावरती होत नाही. आपल्या घराला कोणताही दोष असू द्या, पितृदोष असू द्या, नजरदोष असू द्या, आपला वास्तुदोष असू द्या, असे कोणतेही प्रकारचे जे दोष आहेत ते निघून जात असतात आणि इथून पुढे कोणते दोष लागत नाही. जो कोणी टाकतो ना कडुलिंबाचा पाला आपल्या घरावरती, त्याच्या घरावरची जी काही बाधा आहे ते निघून जात असते. आणि हे कोणी सांगितलेलं नाही, परंपरेनुसार चालत आलेली ही जी काही शिकवण आहे, आपली आजी असेल, आपली पणजी असेल, त्यांनी आपल्याला ही दिलेली शिकवण आहे आणि त्यानुसार आपण हे असं करत असतो. आपले पूर्वज हे आपल्या अशा पद्धतीने गोष्टी करत होत्या म्हणून ते आपल्यापेक्षा सुखी होते, समाधानी होते. आणि आपल्याला या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे फक्त आपण गुढी उभारणं एवढंच आपल्याला माहीत असतं. म्हणूनच वर्षभर आपली हानी होत असते, कोणत्या कामात आपल्याला नीट यश भेटत नाही. आणि गुढी ही एक लक्ष्मी असते, ती लक्ष्मी माता आहे आपल्यासाठी. त्यामुळे तिची पूजापाठ आपल्याला मनापासून करायची आहे, श्रद्धेनं करायची आहे. गुढीला तुम्हाला गोडाचा नैवेद्य दाखवायचा असतो. नवीन सण आहे, तुम्ही गोडाधोडाचं करून नवीन सण उभारायचा आहे. भले तुम्ही गुढी उभारा किंवा नका उभारू, पण गोडाचंच करून या दिवशी तुम्हाला तुमच्या नवीन स सणाची सुरुवात करायची आहे. नवीन नवीन वर्षाची सुरुवात तुम्हाला करायची आहे, ज्यामुळे येणारं वर्ष तुमचं गोडधोड करण्यात, खाण्यात, पिण्यात जाणार आहे. त्यामुळे श्रद्धेने तुम्ही जरी गुढीपाडवा नाही उभारली तरी घरामध्ये तुमच्या घरातील देवांना गोडाधोडाचा नैवेद्य बनवा आणि अशा पद्धतीने गुढीपाडवा सण तुम्हाला साजरा करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल, एवढ्या सकाळी उठून आम्ही पुरणाचा नैवेद्य एवढ्या सूर्योदयाच्या कोवळ्या किरणामध्ये जर गुढी उभारायची असेल तर कसा काय करणार? पण बघा, आपले जे आजी असेल, पणजी असेल, एवढ्या लोकांचं पहाटे उठून जेवण वगैरे बनवत असतात आणि सूर्योदयाच्या वेळेपर्यंत ते सगळा स्वयंपाक देखील तयार करत असतात आणि म्हणूनच त्यांच्याकडे लक्ष्मी प्राप्ती ही लवकर होत होती, ते लोक सुखी होते. पण चला, आजकाल एवढे लोक बिझी झालेले आहेत की त्यांच्याकडे एवढा वेळ नाही की सकाळी लवकर उठून एवढा सारा स्वयंपाक करणं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की आदल्या दिवशी हरभऱ्याची डाळ तुम्हाला भिजत घालायची आहे. सकाळी उठल्यानंतर ती तुम्हाला मिक्सरला बारीक करायची आहे, त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे, तो बारीक करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर जे काही कणिक आहे त्यामध्ये तो हरभऱ्याची डाळीचं जे काही आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते त्याच्यामध्ये भरायचं आहे. त्याची छोटीशी एक पोळी नैवेद्याची तयार करायची आहे. एक तुमच्या गुढीसाठी, एक तुमच्या कुलदेवतेसाठी आणि एक तुमच्या घरातील देवांसाठी, एक गाईसाठी आणि एक जी आहे ती आपल्या पितृदेवांसाठी. असं तुम्हाला पाच नैवेद्य छोटे छोटे तयार करायचे आहे. त्यावरती थोडासा भात लावायचा आहे आणि थोडा दुधाचा एक एक चमचा तुम्हाला टाकायचा आहे, तूप टाकायचं आहे आणि असा नैवेद्य तुम्हाला गुढीला दाखवायचा आहे. आणि जेव्हा तुमचा दहा अकरा बारा वाजता जेव्हा तुमचा नैवेद्य परिपूर्णपणे तयार होईल तेव्हा तुम्ही नंतर अजून एकदा तुम्हाला घरातील जे काही ताट असेल ते गुढीला दाखवून ते तुम्ही नंतर खाल्लं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने जर तुम्ही गुढी साजरी केली तर तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती जाऊन सकारात्मक ऊर्जेचा वास तुमच्या घरामध्ये येणार आहे आणि येणारं वर्ष तुमचं सुखसमृद्धीचं, ऐश्वर्याचं, भरभराटीचं जावो अशी तुम्हाला गुढीला प्रार्थना करून येणाऱ्या वर्षाचं तुम्हाला स्वागत करायचं आहे. तर अशी होती गुढीबद्दलची आजची माहिती. जे काही मी उपाय तुम्हाला सांगितले आहे ते उपाय नक्की करून बघा. नक्की येणारं जे पुढचं वर्ष आहे ते तुमचं सुखासमाधानात नक्की जाणार आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. धन्यवाद.